Hey guys, welcome back to my new vlog. तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तुम्ही कशी आहात? मजेत ना? तर मजेतच असायला हवं. तर आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस आणि असं झालं यावर्षी की दरवेळेस तर असं होत नाही, पण ह्यावर्षी असं झालं आहे की दीदीचा वाढदिवस पण नवरात्रीच्या पहिल्या दिवशी चाललेला आहे, घटस्थापनेच्या दिवशी. आणि दीदी 9 दिवस पूर्ण उपवास पकडतात. तर आणि आज आईचा, माझा, दीदीचा तिघीचाही उपवास आहे, त्यामुळे बाहेर तर जेवायला वगैरे काही जाऊ शकत नाही. आणि दीदी म्हणत होते की उपवास आहे तर केक वगैरे पण कट करायला नको, पण केक कटिंग नसली तर birthday आहे असं वाटतच नाही, तर ते करणारच. आणि दीदीच्या घरी जाणार आहे आम्ही सगळे संध्याकाळी, म्हणजे आई, मी आणि हे. तर सेलिब्रेशन आम्ही तिथंच करू. आणि तोंड गोड करण्यासाठी मी साबुदाण्याची kheer बनवतीये आणि त्याला काहीच वेळ लागत नाही. तुम्हाला तर माहितीच आहे, खूप झटपट होते sabudana kheer. आणि ज्यांना माहीत नसेल त्यांनी रेसिपी बघा मी कसं बनवते, काहीसुद्धा वेळ लागत नाही, जास्त काही वस्तू पण लागत नाही. पूजा झाली, रांगोळी काढून झालं आणि स्वच्छता सगळं झाले. ह्यांच्यासाठी स्वयंपाक करायचा होता तोही झाला. तर आता मी kheer बनवायला घेते आणि तुम्हाला सांगते मी कसं बनवणार आहे kheer. आणि आजचा कलर येल्लो आहे तर मी येल्लो घातला. मी एक वाटी साबुदाणा सकाळी भिजत घातलेला, एक तासातच भिजतो. आता या कढईमध्ये सगळ्यात आधी तूप टाकायचं, एक चमचाच तूप टाकायचं. ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट रोस्ट करायचे आहे. इथे मी काजू बदाम बारीक कट करून टाकलेले आहे. तुमच्याकडे जे पण ड्रायफ्रूट्स असतील ते टाका तुम्ही. हे छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता मी ॲड करते थोडेसे मनुके. छान खरपूस भाजलेले आहे ड्रायफ्रूट. आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. ड्रायफ्रूट काढून घेतलेले आहे. आता ह्याच्यातच तूप टाकायचं आणि तुपात साबुदाणा भाजून घ्यायचा. साबुदाणा इथे छान भाजलेला आहे. आता ह्याच्यात दूध ॲड करूया. ह्याच्यात थोडंसं केसर ॲड करते कलर येण्यासाठी.
आता इथे थोडासा वेळ लागतो, 10 मिनटं आपल्याला नॉनस्टॉप इथं kheer चांगली शिजू द्यायची आहे. आणि या स्टेजला kheer चिटकण्याची जास्त शक्यता असते. kheer शिजवण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो इथे, तर नॉनस्टॉप आपण चमच्यानं हलवून घ्यायचं, कारण की साबुदाणा खाली चिटकायला नको. शक्यतो नॉनस्टिक कढई यूज करा. kheer आता घट्ट झाली आहे. आता ह्यात मी ड्रायफ्रूट्स ॲड करते. ह्या स्टेजला मी आता गॅस बंद करते, कारण की थंड झाल्यानंतर kheer आणखी घट्ट होते. kheer आता रेडी आहे. कशी झाली हे दीदी सांगतील आता टेस्ट करून. आता आम्ही निघालोय दीदीच्या घराकडे जाण्यासाठी. केक घेतला आणि लगेच निघालो, कारण की दीदीला birthday celebration झाल्यानंतर ड्युटीला पण जायचं आहे. घरी आल्यानंतर सगळ्यात आधी रांगोळीचं दर्शन झालं. खूपच अशी सुंदर रांगोळी काढलेली होती दीदीने, बघून अगदी मन प्रसन्न झालं. तुम्ही बघू शकता किती सुंदर वाटतीये. आणि आता सुरू झालं आहे birthday celebration. तर दीदीचं पहिले सगळ्यात आधी औक्षण करून घेतलं.
पेढे खायचं म्हणून खायचं नाही. त्याची kheer आणली शीतलनं.
पेढे दिलेच नाहीस की तिथं बाहेर.
आम्ही त्यांना बोललो.
महेंद्र.
नाही, मी लावते, तुम्ही ते चाकू द्या. हे लावून झाले.
फिरव इकडं, फिरव असं.
काय झालं रे?
तू पण इकडंच फोडला सगळं केक वर.
पहिले त्या ह्याच्यावरच पडलं होतं गेल्या वेळेस, आता नाही पडलं. मी हात लावून. अगं तुझं birthday तुझा चारायचं
हा, मी खाऊ.
मग मला चारायचं होतं असं.
ऍक्शन करायला लागले मी.
ॲक्शन करून काय फायदा नाही, <laughs> सांगितलंय व्हिडिओमध्ये.
केक का खातीये?
ऍक्शन करते.
कोण?
kheer खायला ती नाही खायला.
उपवास आहे तर मी kheer बनवलेली आहे. दीदी, तुम्हाला कशी वाटली?
नाही नाही, लावा नंबर लावायचं.
upvasachi kheer खूप छान झाली आहे शीतल.
कुठं लावायचं होतं तुम्हाला?
ऑडियन्सला.
नाही नाही, आशिष गायकवाड आहे.
उपवासाची kheer खूप छान झाली आहे, तुम्ही पण ट्राय करा. युनिफॉर्म घातला.
हॅपी birthday दी.
Thank you.
आणि दीदी आता ड्युटीला चाललेले आहे, त्यांना उशीर झालेला आहे. आणि आता आम्ही घरात खूप पसारा केला आहे, ते आवरून आम्ही पण निघतो घरी.
हिच्यामुळं हिनं उशीर केली. हा, हिलाच आवरू दे.
बाय.
बाय.
बरं, तू पहिले बसतो ना, नंतर बसतो कसा आहे? त्यांना.
आणि घरी जाताना सुंदर सुंदर देवींचे दर्शन झाले. देवीचं आगमन सुरू होतं आणि लेझिमचा कार्यक्रमही सुरू होता. खूपच ट्रॅफिक जाम झालेलं होतं. आणि आज मी फराळ करण्यासाठी डोसे आणि ओल्या नारळाची चटणी बनवली होती. आता आम्ही घरी आलोय, खूपच उशीर जास्त झालेला आहे. आणि रस्त्यात एवढ्या पालख्या होत्या ना, आणि एवढ्या सुंदर सुंदर मूर्त्या होत्या देवीच्या, हाय नाही?
हो, खूपच छान.
त्यांना हां, खूप छान वाटलं आणि लेझिम वगैरे बघून मस्त भारी वाटत होतं.
हो.
चला तर आता इथंच ब्लॉग एंड करते. खूप उशीर झालेला आहे आणि आता थोडंसं काहीतरी जेवायला पण बनवावं लागेल ह्यांच्यासाठी. उशीर झालेला आहे तर थकलो पण आहे आम्ही. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.